दिवस आहे. सुट्टीमध्ये मी इथे शेतामध्ये माझं फार्म हाऊस आहे, त्या ठिकाणी झाडांना पाणी वगैरे देण्यासाठी मी येत असतो अधूनमधून या ठिकाणी. आणि अहमदपूरपासून 5 किलोमीटरच्या अंतरावर इथं डॉक्टर भारतात APJ Abdul Kalam शाळा आहे आणि इकडे या ठिकाणी आमचे बाहितींचं सेठजीचं शेत आहे. आणि इथे या ठिकाणी इथे देवस्थानची या ठिकाणी जागा असलेली या ठिकाणी अशा प्रकारचं कोणतं तरी या ठिकाणी एका ट्रकवाल्याने यांना थोडासा धक्का दिला. तिथे धक्का दिल्यामुळे गाडी पेट घेतली. आता माहिती नाही ह्याच्यामध्ये की CNG होती का इलेक्ट्रॉनिक का कशी आहे त्या ठिकाणी, प्युअर पेट्रोल आहे असं त्या, बरं ठीक आहे, काय हरकत नाही.
सीएनजी ना, प्युअर पेट्रोल आहे.
अशी या ठिकाणी परिस्थिती या ठिकाणी आहे.
हा, सीएनजी असतं तर.
मात्र याच्यामध्ये एक शिक्षक होते असं ऐकण्यात आलेलं आहे, प्रत्यक्ष काही पाहिलेलं नाही. ते शिक्षकांना थोडंसं जळालेलं होतं केसांना, तर ते दवाखान्यामध्ये निघून गेले. प्राणहानी अजिबात झाली नाही. या गाडीमध्ये कोणती महिला नव्हती, लहान लेकरू नव्हतं, हे आनंदाची बातमी आहे. त्याच्यामुळे कोणाचा जीव जाण्याचा काही विषय नाही. मात्र गाडी मात्र राख आणि खाक झाली. आणि येण्यासाठी आता नगरपालिकेचे लोक अग्निशामक दलाचे त्या ठिकाणी भिजवण्यासाठी आलेले आहेत. आणि त्यांनाही आम्ही विचारलं की बाबा तुम्ही एवढा उशीर का केला? आता त्यांचे म्हणणं आलं की सर आम्हालाच उशिरा कळालं, तर आम्ही तरी काय सांगावं त्या ठिकाणी. अशा प्रकारचं त्यांचं. आणि पोलीस प्रशासन सुद्धा आत्ता आलेले आहेत. थोडंसं लवकर यायला पाहिजे. बरं आलं ठीक आहे, आता त्यांनाही निरोप उशिरा मिळाला, लवकर यायला पाहिजे. बरं आलं ठीक आहे, आता त्यांनाही निरोप उशिरा मिळाला असेल किंवा कळालं नसेल. आणि घटना नुकतंच आता एक 10 मिनिटं झाले नसतील एवढा, आणि 5 मिनिटामध्ये तर ही राखची खाक झालेली आहे. आणि इथं पाहणारे जे लोक आहेत या ठिकाणी, आता हे आमचे मित्र आहेत या ठिकाणी. आप यहाँ पर थे क्या आप? हाँ, तो आपको मालूम कैसा होगा आपको?
हम भी मालूम होगा, चर्चा करे ना इसे।
अच्छा अच्छा, हाँ हाँ, अच्छा, हाँ, तुरंत भागते आ गए.
होगा बोलते तुरंत भाग के आ गए मैं।
लेकिन इसमें तो किसी की तो जान के दो धोखा नहीं, ये आप भी जानते हैं, मैं तो जानता हूँ, लेकिन आप भी जानते हैं और भी यहाँ पर लोग रहने वाले.
नहीं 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 नहीं.
हो, आपल्याला काय माहिती आहे काही काही कल्पना?
मी पाटोद्यावर राहणार आहे. पाटोद्यावरून दीपक वाघमारे.
नाव सांगा आपलं, आपलं नाव सांगा. दीपक वाघमारे. कुठे राहता तुम्ही?
पाटोदा.
काय करता आपण या ठिकाणी?
गाड्याचा व्यापार करतो मी.
गाड्याचा वापर, गाड्याचे व्यापारी. अच्छा, हा हा, बर बर बर
अहमदपूरला निघालो होतो मी. तर येताना रस्त्यामध्ये पाहिलं तर गाडीला आग लागलेली होती.
बर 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 बर
थांबून थोडं विचारणा केली तर स्फोट झाला म्हणले गाडीचा. कोणतरी ट्रकवाल्याने कट मारला आणि कट मारण्यामध्ये घासाघासी झाली असेल थोडीफार आणि त्याच्यामध्ये गाडीला आग लागली,
बर बर, हो नक्की, निश्चित निश्चित. बर बर बर, आग लागली आणि गाडीचं पूर्ण खाक झालं.
जाळून जळून पूर्ण गाडी खाक झाली.
हे तर नक्की माहित आहे ना, गाडीमध्ये कोणी जीवितहानी झालेली नाही?
नाही नाही नाही, कोणीच नाही. मी ज्यावेळेस आलतो त्यावेळेस कोणीही गाडीमध्ये नव्हतं.
बर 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 बर, असं आहे का?
एक 2 मिनिटाच्या अगोदर ते उतरून गेली.
बर, काय हरकत नाही भाऊ. <laughs> अशा प्रकारचं ये आंखों देखा हाल आप सब देख रहे हैं सर. आपला.